sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज काय नवीन, काय विशेष?
Flower lollypop.
Lollipop म्हटलं की मला नॉनव्हेजची पटकन आठवण आली, पण हा व्हेज लॉलीपॉप आहे I guess.
हो
Great. Flower lollipop he recipe आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: कापलेला फ्लॉवर एक बाऊल, मैदा एक चमचा, आरारूट पावडर दोन चमचे, आलं लसणाची पेस्ट एक मोठा चमचा, आल्याचे तुकडे एक चमचा, बारीक चिरलेल्या मिरच्या आठ ते नऊ, शेजवान सॉस दोन चमचे, कोथिंबीर, तेल आणि मीठ.
फ्लॉवर lollypop चं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. तयारी मस्त झालेली आहे. मला वाटतं झटपट होणारी रेसिपी आहे ही, है ना?
एकदम. हो, फ्लॉवर कापून घेतलेले आहेत ऑलरेडी.
हम्म
मला एक मिक्सिंग बाउल दे. आरारूट पावडर आहे आणि मैदा आहे. आरारूट पावडर दोन चमचे,
हम्म
मैदा एक चमचा, आलं लसणाची पेस्ट एक मोठा चमचा, आल्याचे तुकडे एक चमचा,
हम्म आलं लसूण म्हटलं की टेस्टी लागतंच जेवण.
हो एक आठ ते नऊ बारीक चिरलेल्या मिरच्या अगदी फाईनली चॉप्ड केलेल्या, शेजवान सॉस घेतलाय मी मुद्दामून, तो साधारण एक चमचा पूर्ण भरून घ्यायचा आहे आपल्याला.
हम्म
चवीनुसार मीठ, कारण ऑलरेडी शेजवान सॉसमध्ये थोडंसं मीठ असतं, त्याच्यामुळे थोडं मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं. आता हे आपण चमच्याने व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया पहिले. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स कर, बस. आता जे फ्लॉवर मी कापून घेतलेले आहेत ते सगळे ह्याच्यात मिक्स कर.
ओके.
साधारण एक बाउल फ्लॉवर घेतलेत आपण आणि मोठे पीस ठेवलेले आहेत त्याचे.
हम्म
परफेक्ट. छान मॅरिनेट करून घ्यायचेत आपल्याला.
हम्म ही पण म्हणजे इतकी पटपट होणारी रेसिपी आहे की कुणी घरी आलं तरी आपण हे झटपट करून सर्व करू शकतो.
हो हो, नक्कीच नक्कीच. आता आपण हे मॅरिनेट करायला ठेवणार आहोत, पण त्याच्या आधी पुन्हा एकदा थोडासा सेजवान सॉस वरनं घ्यायचा आहे आपल्याला, जे एक चमचा पूर्ण आपण दोन चमचे सेजवान सॉस यूज करणार आहोत. कोथिंबीर पुन्हा एकदा एकत्र व्यवस्थित मिश्रण त्याला लागलं पाहिजे जे आपण करून घेतलेलं आहे. आणि एक पाच मिनटं हे असंच ठेवूया, म्हणजे ते छानपैकी सेट होईल. तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूया.
शेफ, हे हे जे आपण फ्लॉवर घेतले आहेत हे फ्लॉवर आपण उकडले वगैरे नाही ना, डायरेक्ट कच्चेच वापरले ना?
हम्म. कच्चे वापरलेले आहेत.
ओके.
तेल दे. आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं ते, त्याच्यामुळे भरपूर तेल लागेल. बास, परफेक्ट.
शेफ, lollypop आहे म्हणून विचारते की जसं चिकन lollypop करण्याची पद्धत आहे, आपण जसं त्याला बाहेरून ग्रेव्हीने वगैरे स्टफ करतो तसं मग या lollypop मध्ये सुद्धा हीच प्रोसिजर आहे का?
नाही, आपण चिकन lollypop जेव्हा करतो तेव्हा आपण त्याला मॅरिनेट करतो छान आणि मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून आपण त्याच्यात रंग घालतो आणि मग आपण ते मॅरिनेट करून ते फ्राय करतो. मी हेच दोन्ही प्रकार कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि मैदा घेतलेला आहे आणि मिश्रण एकदम तयार करून घेतलं आहे. आणि थोडासा रंग येण्यासाठी मी सेजवान सॉस घेतला आहे आणि सेजवान सॉस मला असं वाटतं की बऱ्याच जणांना आवडतो, म्हणजे तो जो एक स्वाद आहे तो वेगळा वापरतो.
हो, ओके
त्याच्यामुळे आपण ते मॅरिनेट करून घेतलेलं आहे, तेल तापलेलं आहे, आता आपण ते फ्राय करून घेऊया.
ओके. शेफ, आणि मला विचारायचं होतं, जसं मागेही आपण बोललो होतो की फ्लॉवर आणि ब्रोकोली या एकाच नातातल्या आहेत, राईट?
हो,
सो फ्लॉवर ऐवजी आपण इथे ब्रोकोली वापरली तर?
नक्कीच चालू शकेल. त्याच्यामध्ये आपण हेच सगळे इन्ग्रेडियंट वापरून काळी मिरी पावडर टाकली तर काळी मिरी पावडरनी त्याचा जो एक कडवटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो.
हां, कडवटपणा आहे तो निघून जाईल.
हे बघ, मस्तपैकी हे फ्राय करून घ्यायचं. हे मिश्रण जे राहतं ते टाकून न देता त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी हे फ्रीजमध्ये ठेवायचं, दुसऱ्या दिवशी याच्यामध्ये पनीर आणायचं, पोटॅटो चिप्स घ्यायचे, त्याच्यामध्ये घोळायचे आणि असे वेगवेगळे वेगवेगळे starters चे प्रकार तयार करायचे.
वा, तुम्ही एक रेसिपी करताना अजून चार रेसिपी सांगून टाकल्या शेफ.
<laughs>
फ्रायची प्रोसिजर तर मस्त सुरू आहे. तोपर्यंत तुम्ही असं करता का, साहित्य आणि कृती लिहून घेता का? लिहून घ्या.
साहित्य: कापलेला फ्लॉवर एक बाऊल, मैदा एक चमचा, आरारूट पावडर दोन चमचे, आलं लसणाची पेस्ट एक मोठा चमचा, आल्याचे तुकडे एक चमचा, बारीक चिरलेल्या मिरच्या आठ ते नऊ, शेजवान सॉस दोन चमचे, कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये आरारूट पावडर, मैदा, आलं लसणाची पेस्ट, आल्याचे तुकडे, बारीक चिरलेल्या मिरच्या, शेजवान सॉस, मीठ आणि पाणी घेऊन मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता तयार मिश्रणात कापलेला फ्लॉवर, शेजवान सॉस आणि कोथिंबीर घालून मिश्रण मिक्स करून ते पाच मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्या. आता कढईत तेल गरम करून त्यात सेट झालेल्या मिश्रणातील फ्लॉवरचे तुकडे व्यवस्थित डीप फ्राय करून घ्या. तयार lollypop प्लेटमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे flower lollypop तयार.
Flower lollypop तयार आहेत. काय गोड दिसत आहेत ते, अगदी छोटे छोटे lollypop सारखे. आणि शेफ चक्कायला रेड कलर आलाय.
हो.
<laughs> मला ते चिकन lollypop सारखेच दिसतात, मगासपासून मी पाहतेय. खूप गोड वाटतंय ते. टेस्ट करू?
हो.
हम्म, खूपच छान. फ्लॉवरला हे वरचं जे कोटिंग लावलंय ते अमेझिंग झालेलं आहे, खूप टेस्टी झालंय. त्यामध्ये अशी फ्लॉवर भजी पण असं याला पण म्हणता येईल.
हां, मग ह्याला जर आपण ह्याच बेसला फक्त सिल्वर फॉईल लावली तर ते मस्तपैकी lollypop चा एक फील येतो आणि खूप टेस्टला पण हे खूप वेगळं आहे, कारण आपण आलं लसणाची पेस्ट वापरून देखील आल्याचे तुकडे वापरलेले आहेत आणि तिखटपणासाठी शेजवान सॉस तर आहे, पण ग्रीन चिली पण वापरली होती.
<laughs> हम्म right right. Thank you so much chef, इतकी अमेझिंग डिश आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल.
हो, पण मला फक्त एवढंच सांग जाता जाता की जे बॅटर राहिलं होतं त्याच्यामध्ये तू नक्की काय मिक्स करून करणार आहेस घरी?
मी तुम्ही सांगितलं त्याचप्रमाणे पनीर मिक्स करून ते खाणार आहे.
Very good. <laughs> Thank you.
<laughs> Thanks a lot. मैत्रिणींनो, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज? आवडल्या ना? लिहिल्यात ना? पण नुसतं लिहून ठेवू नका, त्या करूनही बघा आणि केल्यानंतर कशा झाला ते आम्हाला सुद्धा कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या इनोव्हेटिव्ह रेसिपीसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.